Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. कालच्या लेक्चरमध्ये आपण नॉन फायनाईट व्हर्ब्समधला पहिला जो प्रकार आहे इन्फिनिटिव्सचा, त्याच्याबद्दल अभ्यास करायला सुरुवात केलेली. एकदम सुरुवातीला आपण बघितलं की नॉन फायनाईट व्हर्ब्समध्ये तीन प्रकार असतात, इन्फिनिटिव्ज, जिरंड्स आणि पार्टिसिपल्स. यातला पहिला जो टॉपिक आहे इन्फिनिटिव्ज, त्याचे वेगवेगळे फॉर्म्स आपण बघितलेले. आज आपण डायरेक्ट infinitive आणि परफेक्ट इन्फिनिटिव्ज काय असतात यांच्याबद्दल अगदी डिटेलमध्ये व्यवस्थित अभ्यास करणार आहे, त्यामुळे आजचं लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. आणखीन एक गोष्ट, नॉर्मल स्पीडवरती लेक्चर्स बघा. मी बऱ्यापैकी फास्ट बोलते, जास्त वेळ घेत नाही तुमचा, आणि मुळात विषयाला सोडून आपलं बाकी काही अवांतर बोलणं नसतं, त्यामुळे नॉर्मल स्पीडवरती व्यवस्थित लेक्चर्स बघा. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इतकं दर्जेदार पुस्तक मराठीतून सोप्या भाषेत तुम्हाला शिकायची संधी मिळत आहे. जास्तीत जास्त या सिरीजचा फायदा घ्या. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत सुद्धा जास्तीत जास्त ही लेक्चर सिरीज शेअर करा, त्याने मला देखील सपोर्ट मिळेल. आता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करत आहे. बरेच व्हर्ब्स असे असतील ज्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, पाठ करायचे आहेत, म्हणून आजच्या लेक्चरमध्ये नोट्स काढणं कंपल्सरी आहे. चला आता लेक्चरला सुरुवात करूया. थर्ड रूल आहे डायरेक्ट इन्फिनिटिव्स. डायरेक्ट इन्फिनिटिव्स म्हणजे काय, जिथे आपण टूचा वापर केलेला नसतो, विदाऊट टू आपण डायरेक्ट मेन व्हर्बच वापरलेला असतं. ओके, आणि आत्ताच मी एक गोष्ट मेन्शन करते, ती म्हणजे या पुस्तकात कुठेही बेअर infinitive हा असा शब्द वापरलेला नाहीये. डायरेक्ट इन्फिनिटिव्हला बेअर infinitive सुद्धा म्हणतात. जर तुम्ही इतर काही रेफरन्स बुक्स वापरत असाल आणि तिथे जर बेअर इन्फिनिटिव्ह असा शब्द आला तर यासाठी एक तुम्हाला माहिती असावी म्हणून सांगते. डायरेक्ट infinitive म्हणजेच काय, टू शिवाय वापरलेलं व्ही वन. ओके, आता यामध्ये आपल्याला एक्झाम्पल्स दिलेले आहेत, त्यावरून आपण समजून घेऊयात की नक्की हे टू कुठे अवॉइड करायचं असतं. ठीक आहे, टू प्लस व्ही वनमधलं हे टू कुठे अवॉइड करायचं याबद्दल आपण एक्झाम्पल्स बघूयात. सगळ्यात पहिला रूल आहे तो म्हणजे need and dare in the negative and interrogative sentences only when they are used as auxiliaries. सुरुवातीची पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे नीड आणि डेअर हे आपण ऑक्झिलरीज सारखे वापरतो, यांना आपण मोडाल्स म्हटलेलं आहे. म्हणजेच हे जर आपण निगेटिव्ह वाक्यांमध्ये किंवा इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये, प्रश्नार्थक वाक्यांमध्ये वापरत असू आणि ते तिथे ऑक्झिलरीचं काम करत आहेत, हेल्पिंग वर्बचं काम करत आहेत, अशा आपल्याला सेंटेन्सेसमध्ये टू प्लस व्ही वन वापरायचं नाही, आपण डायरेक्ट फक्त व्ही वनच वापरणार. एक नॉर्मल सेंटेन्स बघा सुरुवातीला, you need to work hard. या ठिकाणी तुम्हाला हे करण्याची गरज आहे म्हणतोय आपण. हे इथे नीड जे वापरलंय हे ॲक्च्युली मेन वर्ब आहे, हे इथे ऑक्झिलरी नाही आहे, म्हणजेच हेल्पिंग वर्ब नाही आहे, म्हणून त्यानंतर आपण टू वापरलं तर ते बरोबर आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, you do not need to work hard. हे जरी निगेटिव्ह सेंटेन्स असेल तरी या ठिकाणी हे जे नीड वापरलंय हे आपलं मेन वर्बच आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला इथे to plus V one वापरलेलं बरोबरच असेल. लक्षात घ्या, आपण ऑक्झिलरी किंवा हेल्पिंग व्हर्ब म्हणून जर नीड आणि डेअर वापरलं तर तिथे मात्र आपल्याला टूचा वापर करायचा नाहीये, जे कुठलं पुढचं व्हर्ब येणार आहे त्याच्या आधी. इथे बघितलं तर do not म्हणजे डू हे हेल्पिंग व्हर्ब वापरले, नीड हे इथे मेन व्हर्बच आहे. आता आपण हे जे थर्ड महत्त्वाचं एक्झाम्पल आहे ते बघूयात. He need not work hard. इथे मात्र नीड आपण नॉट सोबत वापरले म्हणजे हे इथे ऑक्झिलरी सारखं वापरलंय, हेल्पिंग व्हर्ब म्हणून वापरलंय. मग इथे आपण जे पुढे वर्ब वापरलेलं आहे ते मात्र आपण व्ही वन मध्ये वापरतोय. वर्क हार्ड हे जे वर्ब आहे हे टू शिवाय वापरलं गेलं आहे. ओके, त्यामुळे आपण या ठिकाणी डायरेक्ट इन्फिनिटिव्हचा वापर केलेला आहे. Okay, next example, do you need to work there now? तुला आत्ताही तिथे काम करावं लागत आहे का? डूनी प्रश्न विचारला, याचाच अर्थ हेल्पिंग व्हर्ब डूच आहे, म्हणजेच नीड आपलं मेन व्हर्ब आहे, त्यामुळे या ठिकाणी टू वर्क वापरणं योग्य आहे. Next example, need he work there now? म्हणजे त्याला तिथे काम करायची गरज आहे का? ओके, दोन्ही प्रश्नांमध्ये किती फरक आहे समजून घ्या. Do you need to work म्हणजे तुला तिथे काम करावं लागत आहे का? आणि सेकंड जे सेंटेन्स आहे त्यामध्ये आपण काय म्हणतोय, काम करायची गरज आहे का? म्हणजे याचं उत्तर नकारार्थी असेल आणि हे आपलं पूर्णपणे संभाषण बदलवतं. ओके, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण मोडाल्समध्ये सुद्धा अभ्यास केलेला आहे, एकदा ते लेक्चर सुद्धा नक्की बघा. या ठिकाणी आपण हे ऑक्झिलरी म्हणून वापरलंय तर इथे आपण टू वर्क नाही वापरत आहे, फक्त वर्क वापरतोय. Next example, he dares to go outside in the dark. आता तो धाडस करत आहे, इथे धाडस करणं हे मेन व्हर्ब आहे, धाडस करणं हे मेन व्हर्ब म्हणून वापरलंय, ते हेल्पिंग व्हर्ब नाही. Next example, he does not dare to go in the dark. इथे हे निगेटिव्हच वापरलंय वाक्य, मात्र हेल्पिंग व्हर्ब काय आहे, does. Next example, he dare not go in dark. आता इथे काय म्हणतोय आपण, पहिलं जे सिक्स सेंटेन्स होतं यात आपण काय म्हटलेलं की तो आता बाहेर जाण्याचं धाडस करू शकतो, किंवा मग सेवन्थ सेंटेन्स जे आहे त्यात म्हणतोय की तो बाहेर जाण्याचं धाडस करू शकत नाही. मात्र आठवं जे सेंटेन्स आहे यात आपण काय म्हणतोय की तो आता बाहेर जायचं नाही, अजिबात हिंमत करायची नाही असं आपण सांगतोय. त्यामुळे हे मोडाल्सचे अर्थ पूर्णपणे वेगळे असतात, संभाषणामध्ये आपल्याला ते समजले पाहिजेत. Okay, you dare not touch me, you dare not sing, म्हणजे इथे आपण इथे हिंमत करू नकोस असं आपण बजावतोय. Okay, he dare not go in dark म्हणजे त्यांनी बाहेर नाही गेलं पाहिजे किंवा तसं करायला नको असं आपण त्यांना सांगतोय. आणि या ठिकाणी डेअर हे नॉट सोबत वापरले म्हणजे हे निश्चितच इथे हेल्पिंग व्हर्ब म्हणून वापरलेलं आहे. आणि म्हणून आपण पुढे जे गो व्हर्ब वापरले हे मात्र व्ही वन मध्ये वापरले, त्याच्या आधी टूचा वापर केलेला नाही. Next example, does he dare to go in dark? आता तो धाडस करतो का? आणि टेन्थ एक्झाम्पल जे आहे, dare he go in dark म्हणजे त्यांनी तसं केलं, त्याची ही हिंमत, अशा अर्थाने आपण हे बोललेलो आहोत. या ठिकाणी इन्फिनिटिव्ह आपण कसे वापरतो याबद्दल डिटेलमध्ये आपण सगळे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत.
आणि ही जी नोट दिलेली आहे ही आपण ऑलरेडी मोडाल्सच्या लेक्चरमध्ये कव्हर केलेली आहे. हे सगळे एक्झाम्पल्स एकदा व्यवस्थित लिहून घ्या किंवा व्यवस्थित त्यांचा अभ्यास परत एकदा करा. आता आपण बघणार आहे डायरेक्ट infinitive कधी कधी वापरायचं असतं. Let, bid, make, know, help, feel, hear, watch, see हे जर शब्द आपण कॉझेटिव्ह वर्ब म्हणून वापरले असतील तर तिथे आपण टूचा वापर करायचा नाही. इथे हा शब्द लिहिलेला नाही. मी तुम्हाला सांगते की कॉझेटिव्ह वर्ब्स म्हणून हे शब्द जर आपण वापरले तर आपण त्यांच्यानंतर जे वर्ब असणार आहे वाक्यामध्ये त्याच्या आधी टूचा वापर करायचा नाही, डायरेक्ट व्ही वन वापरायचा. आता थोडक्यात मी सांगते कॉझेटिव्ह वर्ब्स म्हणजे काय, तर जो वाक्यातला कर्ता असणार आहे हा कोणाकडून तरी ती कृती करवून घेणार आहे आणि समोरचा जो कृती करणारा असेल तो ती कृती विलिंगली करतोय म्हणजे इच्छेने करतोय असं नसतं, तो त्याला करावं लागत आहे अशा अर्थाने ते वाक्य असतं. आता इथे जे हे काही वर्ब्स दिलेले आहेत let, bid, make, know, help, feel, hear, watch, see, हे जर शब्द आपण ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये वापरले तर मात्र तिथे आपल्याला डायरेक्ट infinitive वापरायचे, म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आपण यांच्यासोबत टूचा वापर करायचा नाही ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये. मात्र लेट हे असं एक वर्ब आहे जिथे आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइस असू देत किंवा पॅसिव्ह व्हॉइस असू देत, इथे त्याच्यानंतर जे वर्ब येतं ते मात्र बेअरली वापरायचं आहे, म्हणजेच काय टू शिवाय वापरायचं आहे. ओके, एक्झाम्पल्स बघूयात. I made the student write an essay. मी त्या विद्यार्थ्याला निबंध लिहायला लावला, त्याने स्वतःहून नाही लिहिला, मी त्याला तसं करायला लावलं. ओके, त्यामुळे हे आहे कॉझेटिव्ह वर्ब आणि मेक ह्या वर्ब नंतर आपण पुढे जे वर्ब आलेलं आहे तिथे टूचा वापर केलेला नाही. Next example, the student was made to write an essay. हे वाक्य बरोबर आहे. आता आपण काय म्हणतोय की त्या विद्यार्थ्याला निबंध लिहायला सांगण्यात आला, मग या ठिकाणी ऑब्जेक्टनी वाक्याची सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर इथे वॉज नंतर व्ही थ्री वापरलंय म्हणून हा आहे पॅसिव्ह व्हॉइस. तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइसच्या रचना कशा आयडेंटिफाय करायच्या, दिलेल्या सेंटेन्सेसमधलं कुठलं वाक्य पॅसिव्ह व्हॉइसचं आहे हे पटकन समजायचं असेल तर आपली जी पी वाय क्यू सिरीज आहे व्हॉइसची ती एकदा नक्की बघा, बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. ठीक आहे, आणि त्याचबरोबर एस पी बक्षी यांच्या पुस्तकातला सेकंड चॅप्टर सुद्धा एकदा नक्की अभ्यासा. नेक्स्ट एक्झाम्पल आहे the teacher let him go out, म्हणजेच टीचरने त्याला बाहेर जाऊ दिलं. इथे पण हे जे आपलं नेक्स्ट वर्ब आहे गो आउट, हे टू शिवाय वापरलेलं आहे, हे आहे डायरेक्ट infinitive. आणि हे सेंटेन्स आहे ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं, हे पॅसिव्ह व्हॉइसमधलं सेंटेन्स सुद्धा टू शिवायच असणार आहे. He was let go out by the teacher. Okay, लेटच्या बाबतीत फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ॲक्टिव्ह व्हॉइस असू देत किंवा पॅसिव्ह व्हॉइस असू देत, लेट सोबत आपण टूचा वापर करायचा नाही. म्हणजेच काय, लेट नंतर जे येणारं वर्ब असतं ते व्ही वनच वापरायचं, त्याच्या आधी टू वापरायचं नाही.
नेक्स्ट पॉईंट आहे, the following phrases are also used with direct infinitives. Had better, had rather, would rather, would better, as soon, sooner than. म्हणजेच काय, इथे आपण आत्ता ज्या काही फ्रेजेस बघितल्या आहेत यासुद्धा आपण टू शिवायच वापरतो. Okay, I would better leave your house at once, म्हणजे मी एकदाचं तुझं घर सोडलं तर बरं होईल. आलं लक्षात? इथे आपण हे जे लीव्ह क्रियापद वापरलं याच्या आधी टूचा वापर केलेला नाही. Next example, she would rather stay than leave now, म्हणजे तिने जाण्यापेक्षा थांबलं तर बरं होईल. इथे आपण मराठी वाक्यांच्या शेवटी जे बरं होईल वगैरे म्हणतो ना, तिथे शक्यतो वुड रादर, हॅड रादरचा वापर केलेला असतो आणि मग तिथे आपण जे नेक्स्ट व्हर्ब वापरतोय हे व्ही वन असणार आहे, डायरेक्ट infinitive असेल, याच्या आधी टूचा वापर करायचा नाही. हा क्वेश्चनसुद्धा एरर डिटेक्शनच्या क्वेश्चनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. असे जर व्हर्ब्स असतील आणि त्यांच्या आधी जर टू वापरलं असेल तर मात्र तिथे एरर कन्फर्म असणार, तो पार्ट आपला एरर आहे असा आन्सर तुम्ही सिलेक्ट करू शकता. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, they had sooner stay than leave. इथे सुद्धा हे जे व्हर्ब आहे, आपण आता इन्फिनिटिव्हचा अभ्यास करतोय, यातल्या डायरेक्ट इन्फिनिटिव्हबद्दल आपण डिस्कस करतोय, त्यामुळे मेन व्हर्ब्सवरती फोकस न करता इन्फिनिटिव्हजवरच फोकस करा. ओके, आणि नेक्स्ट एक्झाम्पल आहे, I would as soon stay at home as go. हे थोडं वाक्य वाचायला वेगळं वाटतंय, मात्र हे बरोबर सेंटेन्स आहे. इथे आपण काय म्हणतोय, विथ इक्वल विलिंगनेस, म्हणजेच काय, मला घरी थांबायला पण तेवढंच आवडेल जेवढं बाहेर जायला आवडेल. ओके, तिथे तुम्ही इक्वली दोन्ही गोष्टी आवडीच्या आहेत, सेम इच्छा आहे असं आपण सांगतो. नेक्स्ट रूल बघूयात आता. Direct infinitive is used with but, than, and, except, as, or. हे जे शब्द आहेत यांच्यासोबत आपण डायरेक्ट इन्फिनिटिव्हचा वापर करणार, म्हणजे टू शिवाय आपण व्ही वनचा वापर करणार. Example, he did nothing but cry. पुढे जे वर्ब येत आहे हे आपण टू शिवाय वापरतो. He did nothing but to cry म्हटलं तर ते चुकेल. आपल्याला काय म्हणायचं आहे, he did nothing but cry, म्हणजे त्यांनी काही नाही केलं, नुसता रडला. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल आहे, she did no more than sleep the whole day. इथे जे आपण व्हर्ब वापरलेलं आहे हे infinitive शिवाय आलेलं आहे, म्हणजेच आपण टूचा वापर केलेला नाही. आणि हे वाक्य आपण काय म्हणतोय की तिने झोप काढण्याशिवाय दुसरं काहीही केलेलं नाहीये, म्हणजे दिवसभर तिने फक्त झोपा काढल्या, दुसरं काहीही केलेलं नाही. ही वाक्यरचना समजून घ्या. अशा पद्धतीचे सेंटेन्सेस करेक्ट असतात. वाचायला जरी ते थोडे विचित्र वाटले तरी पण मात्र ते इंग्लिशमध्ये ग्रॅमॅटिकली करेक्ट आहेत. ओके, आणि असे जे काही वेगळे वाटणारे सेंटेन्सेस असतात त्यावरून आणखीन एक दोन एक्झाम्पल्स आपल्या पद्धतीने बनवून बघायचे, मग तुम्हाला जे काही आपण अभ्यास करत असतो तो चांगल्या पद्धतीने लक्षात राहतो. ओके, आता हे जे शेवटचे दोन एक्झाम्पल्स आहेत ते बघूयात. She had nothing to eat except to drink water. आता इथे एक्सेप्ट शब्द आलेला आहे आणि एक्सेप्ट शब्दानंतर जे व्हर्ब येतं तिथे आपण इन्फिनिटिव्हचा वापर करायचा नाहीये, त्यामुळे आपण इथे टू ड्रिंक वॉटरच्या ऐवजी एक्सेप्ट ड्रिंक वॉटर हे वाक्य वापरणार आहे.
आता तुम्ही जर हा सेल्फ स्टडी करणार असेल या चॅप्टरचा तर तुम्हाला इथे फक्त रिमूव्ह टू असं लिहिलेलं आहे, पण कुठलं टू रिमूव्ह करायचं हे नाही सांगितलेलं. त्यामुळे या लेक्चरमध्ये तुम्ही ज्यावेळेस ही जी काही पी डी एफ असेल तुमच्याकडे किंवा पुस्तक असेल, अभ्यास करत असताना आपल्या लेक्चर्सचा तुम्हाला हाच फायदा होणार आहे की तुम्हाला फक्त वाचून न दाखवता डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. Okay, she had nothing to eat except drink water. या वाक्याचा अर्थ काय आहे? तिच्याकडे पिण्याच्या पाण्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं, खायला देखील नव्हतं. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. Do you wish to watch T V or to go to bed early? इथे पण म्हटलंय रिमूव्ह टू, पण कुठलं टू रिमूव्ह करायचं तर इथे आपण जे काही व्हर्ब वापरलेलं आहे ऑर नंतर ते आपण काय बघतोय डायरेक्ट इन्फिनिटिव्ह, आणि त्यामुळे रिमूव्ह टू म्हणजे नक्की हे जे infinitive वापरलंय इथलं टू आपल्याला काढायचं आहे. बेअर infinitive, direct इन्फिनिटिव्हचा वापर करायचा आहे. Do you wish to watch T V or go to bed early असं हे वाक्य असायला पाहिजे. म्हणजे तू टी व्ही बघणार आहे का तुला लवकर झोपायला आवडेल अशा अर्थाने हे वाक्य आहे. नेक्स्ट पॉईंट आता आपण बघूयात. Direct infinitive is used with phrases why not and why. For example, why not rest now, म्हणजे आता आपण आराम करायचा का अशा अर्थाने हे वाक्य आहे. आणि व्हाय नॉटनी जर वाक्याची सुरुवात झाली असेल, क्वेश्चन विचारला आहे आपण, तर तिथे जे व्हर्ब असणार आहे पुढे ते आपल्याला टू शिवाय वापरायचं आहे. लक्षात घ्या, जिथे आपण व्हर्बचा फर्स्ट फॉर्म वापरलेला आहे मात्र इथे टूचा वापर केलेला नाही, म्हणून हे काय आहे डायरेक्ट infinitive किंवा याला बेअर infinitive म्हणू शकता तुम्ही. Next example, why not stay here, तू इथे राहत का नाहीस. इथे पण व्हाय नॉटनी सुरुवात झालेली आहे. Why not to stay here म्हणायचं नाही, why not stay here. आणि next example, why stay here, म्हणजे इथे का थांबायचं. Okay, why to stay here म्हटलं तर ते वाक्य चुकणार आहे. ओके, अशा पद्धतीने आपण डायरेक्ट इन्फिनिटिव्हचा वापर कसा करायचा ते बघितलेलं आहे. आणखीन काही रूल्स आहेत ते बघूयात आता आपण. डायरेक्ट इन्फिनिटिव्हच्या बाबतीत आता आपले दोन महत्त्वाचे नियम राहिलेले आहेत ते आपण बघूयात. इथे आपण बघत आहोत have plus object, हे जर आपण इच्छा व्यक्त करण्यासाठी वापरलं असेल म्हणजेच काय, वाक्यात आपण हॅवचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर जो कर्म आहे, ऑब्जेक्ट आहे वाक्यातला, तो सुद्धा इथे जोडूनच आलेला आहे. तर अशा वाक्यांमध्ये जर आपण इच्छा व्यक्त केलेली आहे असं लक्षात येत असेल तर त्या ठिकाणी आपण डायरेक्ट infinitive वापरणार. याचाच अर्थ यानंतर जे व्हर्ब असणार ते फक्त व्ही वन फॉर्मॅटमध्ये वापरायचं आहे. एक्झाम्पल बघा तुम्ही, I will have him believe it. इथे पण will have जिथे वापरलेलं असतं शक्यतो अशी हिंट तुमच्यासाठी मिळतीये की ती इच्छा व्यक्त केलेली आहे. I will have him म्हणजे मला असं वाटतं की त्याने ते करावं. ओके, त्यामुळे इच्छा जिथे आपण सांगतोय त्या ठिकाणी पुढे जे व्हर्ब असेल हे आपण टू शिवाय वापरायचं आहे, म्हणजेच आपण ते बेअर infinitive किंवा डायरेक्ट infinitive म्हणून वापरणार. I will have him believe it म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी याच्यावरती विश्वास ठेवावा, माझी इच्छा आहे की त्यांनी ह्याच्यावर विश्वास ठेवावा. आणखीन एक एक्झाम्पल बघा, she will have me recite this poem, म्हणजे तिची अशी इच्छा आहे की मी ही पोएम पाठ करावी. म्हणजेच काय, तर या ठिकाणी आपण हा जो ऑब्जेक्ट वापरलेला आहे, तिला असं वाटतं, तिची अशी इच्छा आहे. मग तिची इच्छा कोणावर आहे किंवा तिची इच्छा कोणाकडून आहे? माझ्याकडून आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी इच्छा व्यक्त करत असताना त्या ऑब्जेक्टच्या आधी आपण will have वापरलेलं आहे आणि अशा सेंटेन्सेसमध्ये पुढे जे व्हर्ब असणार आहे, ऑब्जेक्ट नंतर येणारे जे व्हर्ब असेल तिथे आपण टूचा वापर करायचा नाही. ओके, खूप सिम्पल मी तुम्हाला सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगत आहे, यापेक्षा सोपं आणखीन काहीच नाही. ओके, व्यवस्थित सगळ्या गोष्टी पाठ करा, लक्षात ठेवा, समजून घ्या मी काय सांगत आहे ते आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. हे खूप हायर लेवलचं इंग्लिश आहे. बँकिंगच्या क्वेश्चन्समध्ये जर तुम्ही आतापर्यंत बघितलं तर आपल्याला एरर डिटेक्शनमध्ये असे काही प्रश्न येतात की ते रूल्स कुठून आलेत हे समजत नाही आणि म्हणून त्यासाठीच आपलं हे पुस्तक खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, आता हा आपला डायरेक्ट इन्फिनिटिव्हच्या बाबतीत शेवटचा रूल आहे. वोंट म्हणजेच काय, will not. आलं लक्षात? वोंट have plus object जर वापरला असेल तर त्यानंतर आपण जिरंड वापरणार आहे. म्हणजे इथे आपल्याला इन्फिनिटिव्हच वापरायचं नाही. या ठिकाणी आपण infinitive वापरणार नाही, व्ही फोर वापरणार, जिरंड वापरणार. कधी वापरायचं? जर आपण will not have आणि ऑब्जेक्ट वापरला असेल तर. इथे पण इच्छाच व्यक्त करतोय ना आपण. मगाशी आपण काय बघितलं, will have हे इच्छा व्यक्त करण्यासाठी आहे. इथे सुद्धा तसंच आहे, मात्र ती इच्छा आपली नकारार्थी आहे. विल नॉटचं त्यांनी वोंट केलेलं आहे आणि नंतर आपण हॅवच वापरत आहोत. आणि अशी जर वाक्यरचना असेल आणि त्याच्यानंतर जर आपला ऑब्जेक्ट आला तर तिथे पुढे आपल्याला व्ही फोर वापरायचं आहे. एक्झाम्पल बघा, I won't have you talking like that, म्हणजे तू असं बोलशील असं मला वाटलं नव्हतं. मग इथे आपण ही इच्छाच बोलतोय की मला असं वाटलं नव्हतं, म्हणजे तू बोलशील अशी माझी इच्छा नव्हती, नकारार्थी इच्छा आपण बोलतोय, वाटलं नव्हतं वगैरे म्हणतो. अशा वाक्यांमध्ये वोंट have नंतर आपण ऑब्जेक्ट वापरलेला आहे आणि म्हणून पुढे जे आपलं व्हर्ब येतं हे जिरंड आहे, इथे इन्फिनिटिव्हचा संबंध येत नाही. आणखीन एक example, I won't have you staying at Meerut, म्हणजे तू मेरठमध्ये राहावं अशी माझी इच्छा नव्हती, असं आपण हे वाक्य बनवलेलं आहे. ओके, आता आपण परफेक्ट इन्फिनिटिव्ह काय असतात त्यांच्याबद्दल डिस्कशन सुरू करूयात. आपल्या सेवन्थ चॅप्टरमधला आपला जो फर्स्ट टॉपिक आहे इन्फिनिटिव्ज, या युनिटमधले आपले जे काही रूल्स आहेत त्यातला हा फोर्थ रूल आहे परफेक्टिव्ह infinitive. परफेक्टिव्ह म्हणजे काय, तिथे आपण क्रिया पूर्ण झालेली आहे असं सांगतो. त्यामध्ये आपल्याला इन्फिनिटिव्हचा कसा वापर करायचा आहे बघूयात. आता आपण जो रूल बघणार आहे हा खूप इम्पॉर्टंट रूल आहे, समजण्यासाठी थोडंसं डिफिकल्ट आहे, मात्र एकदा आपण सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीने बघितल्यात तर सगळं व्यवस्थित समजेल. थोडेसे एफर्ट्स तुमच्याकडूनही असू द्यात, आपण हे समजून घेऊयात की आपल्याला कशा पद्धतीने इन्फिनिटिव्हचा वापर करायचा आहे. पहिली गोष्ट, इथे जो रूल दिलेला आहे तो आपण वाचूयात. Perfect infinitive should be used if the action expressed by the infinitive precedes the action of the finite verb. आता आपण काय म्हणतोय, परफेक्ट infinitive वापरायचं. कधी वापरायचं? जर आपण इथे जे काही फायनाईट व्हर्ब सांगितलेलं आहे त्याच्या आधीच ती ॲक्शन घडलेली आहे.
म्हणजेच काय, तर आपण टू प्लस व्ही वन वापरू शकतो, पण कधी? जर ही कृती आधी घडली असेल, पुढचं फायनाईट व्हर्ब येण्याच्या आधी. इन्फिनिटिव्ज हे नॉन फायनाईट व्हर्ब्स आहेत आणि वाक्यात सांगितलेल्या फायनाईट व्हर्बमध्ये जी कृती घडलेली आहे त्याच्या आधीच आपण जे काही सांगतोय ते घडायला पाहिजे. बेसिक कंडिशन ही असायला पाहिजे. एक्झाम्पल बघूयात आपण. जर आपण म्हटलं he admitted to have uttered these words against me, तर हे वाक्य बरोबर आहे. इथे जो रूल सांगितला आहे हा इथे व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे. त्यांनी हे मान्य केलं. मान्य करणं हे आपलं फायनाईट वर्ब आहे, बरोबर. मान्य करणं हे आपलं काय आहे? Finite verb. आणि हे मान्य केलं, पण ही जी ॲक्शन घडली आहे त्याच्या आधी हे शब्द आपण बरळले आहेत असं तो म्हणतोय. म्हणजेच काय, टू अटर सम वर्ड्स he action आधी झाली आणि मग मान्य केलं गेलं, म्हणून हे जे फायनाईट वर्ब आहे याच्या आधीची ॲक्शन आपण परफेक्टिव्ह infinitive सारखी वापरतोय. परफेक्टिव्ह infinitive म्हणजे काय? To have plus V three हे असणार आहे परफेक्टिव्ह infinitive. आपण हे एकदम सुरुवातीच्या लेक्चरमध्ये सेवन चॅप्टर आपण जेव्हा काल चालू केला त्या लेक्चरमध्ये हे बघितलेलं आहे. एकदा ते लेक्चर नक्की बघा, बेसिक पक्का करा, मग तुम्हाला पुढच्या गोष्टी क्लिअर होतील. थोडक्यात बघूयात, परफेक्टिव्ह infinitive जे असतात, परफेक्ट infinitive म्हणूयात थोडक्यात, ते आपण कधी वापरतो? जर फायनाईट ॲक्शन सांगितलेली आहे त्याच्या आधीच आपण बोलतोय ती कृती घडलेली आहे. ओके, म्हणजेच काय, इन्फिनिटिव्हमध्ये घडलेली कृती आधी, मग फायनाईट वर्बमधली कृती. जे बरोबर आहे ते आधी समजून घेऊयात, मग इथे एरर कसा आहे ते बघूयात. आता yesterday I intended to have gone to Delhi. इथे टू have gone हे आपण परफेक्टिव्ह infinitive वापरलंय, पण या ठिकाणी हे चुकीचं आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे की मला असं काल वाटलं होतं की जावं, मग या ठिकाणी हे जे व्ही थ्री वापरलंय हे चुकीचं आहे. याच्याऐवजी आपल्याला काय वापरायला पाहिजे होतं? To go. म्हणजे ही जी कृती आहे ही काही आधी घडलेली नाहीये, त्यामुळे या ठिकाणी हे जे परफेक्ट infinitive आहे हे वापरण्याची गरज नाही. अगदी सुरुवातीच्या लेक्चरमध्ये आपण परफेक्ट इन्फिनिटिव्ह काय असतात हे बघितलेले. आज परत एकदा आपण रिवाईज करत आहोत. टू नंतर हॅवचा वापर असेल आणि मग व्ही थ्री असेल, याला काय म्हणायचं? Perfect infinitive. आणि त्याबद्दलचा एकदम पहिला महत्त्वाचा रूल आपण बघितला आहे, तो म्हणजे कोणती कृती आधी घडली त्याबद्दलचा. आता हा नेक्स्ट रूल काय आहे ते पण बघूयात आपण. The verbs where perfect infinitive may be if needed used. म्हणजेच काय, तर खाली काही आपल्याला व्हर्ब्स दिलेले आहेत, ही लिस्ट आहे, या व्हर्ब्समध्ये कदाचित आपल्याला परफेक्ट इन्फिनिटिव्हचा वापर करावा लागेल. ओके, जर गरज पडली तर.
एक्झाम्पल्स आहेत deny, confess, admit, recollect, remember, recall, claim, regret, seem, appear, report, believe, understand, say, allege, suspect, learn, require, suppose. हे जर शब्द असतील मेन व्हर्ब म्हणून तर मात्र आपल्याला त्यानंतर जे आपण नॉन फायनाईट व्हर्ब वापरतोय तिथे कदाचित आपल्याला परफेक्ट infinitive वापरावं लागेल. म्हणजेच काय, to plus have plus V three वापरावं लागेल. ओके, एक्झाम्पल आहे she denied to have seen him yesterday. तिने अमान्य केलं. तिने काय अमान्य केलं? टू have seen हिम, म्हणजे तिने त्याला काल पाहिल्याचं अमान्य केलं. या ठिकाणी हे डिनाईड जे आहे हे आपलं फायनाईट व्हर्ब आहे. ओके, आणि त्यानंतर जे व्हर्ब येतं हे आपण कसं वापरलंय? Perfect infinitive. Infinitive म्हणजे टू प्लस व्ही वन एवढं माहिती आहे आपल्याला, पण त्याचे पण बरेच प्रकार असतात, तेच आपण सध्या अभ्यासत आहे. मग अशी आपण डायरेक्ट इन्फिनिटिव्हचे रूल्स बघितले, आता आपण परफेक्ट इन्फिनिटिव्हचे रूल्स बघत आहोत. आणखीन एक एक्झाम्पल बघूयात आता. He appears to have been rich earlier. असं दिसतंय की तो आधी खूप श्रीमंत होता. Next example, I still remember to have met you in Shimla last year. मला अजूनही आठवतंय की आपण मागच्या वर्षी शिमलाला भेटलो होतो. ओके, हे असं वाक्य आहे. Next, he appears to be poor these days. असं दिसतंय की तो आता सध्या गरिबीत आहे. इथे एक नोट दिलेली आहे, आपण जे पहिलं सेंटेन्स बघितलं त्याच्याशी रिलेटेड आहे हे example. She denied seeing him yesterday. अर्थातच हे सीइंग जे वापरलंय हे बघणे या अर्थाने वापरलेलं नाही, कारण आपण एकदम सुरुवातीला फंक्शन्स ऑफ टेन्स हा चॅप्टर बघितलेला आहे, त्यात सी ह्या व्हर्बला I N G form वापरायचा नसतो हे बघितलेलं. म्हणजे इथे सी हे बघणे या अर्थाने नसून भेटणे या अर्थाने आहे. Okay, she denied seeing him yesterday. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर डिनाईड नंतर फायनाईट व्हर्ब नंतर आपण डायरेक्ट जिरंड वापरलेलं आहे आणि हे बरोबर आहे कारण इथे ही जी कृती घडली आहे ही आधी घडली आहे. ओके, आणि नेक्स्ट एक्झाम्पल आहे she denied having seen him yesterday. हे सुद्धा सेंटेन्स करेक्ट असेल. इथे आपण infinitive न वापरता जिरंड्स वापरलेले आहेत. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही नियम बघितले त्यांचा तुम्ही परत एकदा अभ्यास करा, थोडीफार रिव्हिजन करा, म्हणजे आपण पुढे जे काही नियम शिकणार आहोत त्यांचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येईल. बेसिक पक्क करा मगच पुढे जा, नाहीतर तुम्हाला खूप कन्फ्युजन होईल आणि इंग्लिश विषय अवघड आहे म्हणून तुम्ही अर्ध्यातून कदाचित ही जर्नी सोडू शकता. असं अजिबात करण्याची गरज नाही. हळूहळू मात्र सगळा अभ्यास आपल्याला पूर्ण करायचाच आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. कितीही कमी व्ह्यूज आले तरीही ही लेक्चर सिरीज मी बंद करणार नाही, त्यामुळे तुमच्यासाठी ही गोष्ट अवेलेबल असेलच. जसं मी तुमच्यासाठी हे प्रामाणिक प्रयत्न करत आहे तसं थोडीशी मदत तुम्ही देखील करा. जास्तीत जास्त ही लेक्चर सिरीज शेअर करा, लेक्चर्स पूर्ण बघा आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना देखील हे लेक्चर बघायला सांगा.
आता आपण इन्फिनिटिव्सचे जे काही बाकीचे नियम आहेत त्यांचा देखील अभ्यास करणार आहे येणाऱ्या लेक्चर्समध्ये. सेवन चॅप्टर लेंदी असणार आहे, त्यामुळे कंटाळा न करता शेवटपर्यंत लेक्चर रोज बघायचे. एकदम लोड आपण देतच नाहीये, थोडे थोडेच रूल्स आपण बघतोय, कारण थोडंच असेल मात्र परफेक्ट असेल. पुढचा पाठ मागचा सपाट करण्यापेक्षा आपण slow but steady wins the race या फ्रेजनुसार आपला अभ्यास कंटिन्यू करूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.